दोन दोन कोणाकोणाला आहे? कोणाकोणाचा सांग, कोणाकोणाला सांग. हे कोणाला एक, कोणाला एक, कोणाला कुणाकोणाचे ते सांग. कुणाला घेऊन चालले ते सांग, कुणाला घेऊन चालले ते सांगे. नीट बोल, नीट बोल, नीट बोल. रडून नाही बोलायचं. मग तुला आईस्क्रीम दोन्ही भेटणार नाही. रडू नको, शांत सगळं आत जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. हा, आता आईस्क्रीम खायचं म्हणल्यावर जरा बाहेर आलं पाहिजे दुसरंच. हां, आता बोल, ही कुणा कुणाला दोन?
आईला आणि मला.
आणि आम्ही काय केलंय? इकडं नाही, पप्पाला नाही, मला नाही, मग आम्हाला नाही ग. आम्ही दोघांनी खायचं का नाही? आता ही तुम्ही आई आणि तू खाणार का? होय होय ग बाई, आई आणि तू दोघं जणच खाणार. पैसे तर आमचं गेलं. एक काम कर ना, आईपासनं पैसे घेऊन ये, मी इथं ठेवतो. 10 रुपये आयला म्हणा पटापट दे, जा धर. मग मग आईला ऐक ना, आईला एक गोष्ट. मारू नको, मारू नको. बरं हे घे, बरं हे घे. थांब, पण ऐकशील का माझे शब्द? एक घेईन तू, एक खा घे का. मला एक दे घे, मला एक दे घे. मग आईला कशा बाय? आईनं काय केलं एवढं? मी देतो आईला परत. हा, नाही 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 नाही, <laughs> अगं नाही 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 नाही, मला दे की एक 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 एक. का तू सांगितलेलं तिला आणायला. हा, आम्हाला आईस्क्रीम नाही, तुम्ही दोघीच खाताय. हा, होय ग. ए ए ए, आता आईला दिलं का? कशी खाते बघा की, चालली बघा आई सांगा. बस इथं, इथं बस, इथं बस. आता आई इथं बघ, इथं बस, इथं बस, बस इथं, बस इथं. इकडं बघ. मला का दिलं ना? नको आता मला वस्तू तुझ्या, खातोच. नको आता, खा. अगं ते खा लवकर. नको मला, तूच खा, खा लवकर, नीट आहे पडेल ते सगळं. बस खाली, बस खाली, बस खाली, खाली बस. पण तू मला का नाही दिलं ते सांग. आता नको मला. मागाशी तू आईला घेऊन आलते, तुझ्या आईला खायचं तुझ्या हो. हा, तू मला का नाही दिलं सांग. आपण दोघं खायचं होतं ना. आता ना मी काय, आता मी तुझ्यासमोर बोलणार पण नाही आणि तुला मी कधी कायच आणणार नाही आता. तू आईलाच मागायचं. हं? मी नाही तुला आता देणार काय सुद्धा इथनं पुढं. चालेल का? हो, फोन का लावताय मला? म्हणजे बघ, तुझ्या नातीन तुझ्यासाठी घेऊन आली आहे.
बाय, खाली बस, खाली बस.
तुझ्यासाठी नात घेऊन आली आहे. आम्हाला काहीच नाही आणि तुम्ही दोघं खाताय. हा, आम्ही काय पाप केलंय? हा,
मला ठेवा.
अगं तिने भांडण करून आणलं, रडत होते.
हा.
व्हिडिओमध्ये सगळं काढलंय. आईला माझ्या न्यायचं, आईला माझ्या न्यायचं आहे. तो की वर जाऊन कसं बसला आता, आईला माझ्या न्यायचा आहे. होय, तो बघतोय कसं की हो हो.
हो हो हो. <laughs> नकट्या नाकाच्या. आईला न्यायचं, आईला न्यायचं, आईला न्यायचं, मामाला नाही म्हणली. हे बघ, हे बघ, नको आता खा, मला नको. तुझ्या गोष्ट मी नाही खाणार, तुझ्या गोष्ट मी नाही खाणार आता.
राहू दे, खातो तू खा.
तुझे आणि मी आणणार आता, तुला आणलेलं खाऊ देणारच नाही मी. माझ्याकडे आहे की आता मोठावाला खावा. आता बघतो, तू आईस्क्रीम खा आता. तू खाल्ल्यानंतर मी काढतो बघ माझा खाऊ. हे बघ, हे बघ, हिनं संपवलं तुझ्या आधी. हे माझे आहे आणि मला धरपण म्हणा ना. मी आज पैसा खर्च केला ना, मला कोणी धरपण म्हणा ना. आता मग तिथं का म्हणत नव्हती? मी म्हणत होतो ना आपण दोघं खाऊ, मग तू का नाही ऐकलं? तुझ्या आईला तू आणलं आणि मला का नाही तू म्हणली धर? हा, माझं पैसे होतं तरी, माझं पैसे होतं तरी मला नाही. छी बाबा छी, कशी खाते व्या. हा ये सांडलं कपडं, छे.
सांडू दे, खा लवकर लवकर.
<laughs> ऐका पुसतंय बघ तिची मम्मी, मारल बरं का.
नाही मारत.
खा लवकर. ये बघ, आजीनं संपवलं, आजीनं संपवलं लवकर.
इगारलं यान.
ही गारले तर भांडणं आमच्या तिकडे दोघांचे चाललेले, आजीला का नेते ना, आजीला का नेते म्हणून. हिनं आजीला आणलंय. नाटकी, मला नाही दिलं. देणार ना मला आता? काय मला ना, जेव्हा मला पाहिजे होतं तेव्हा नाही दिलं. आता आम्ही तिकडं आणून दुसरं खातो. आता तुम्ही तिथंच बसा. आता आम्ही दोघं, आम्ही, मी, पप्पा, मम्मी, आम्ही दोघं तिकडं खातो. चांगलं मोठंवाला आईस्क्रीम आणतो, पाचवाला नाही, आता 10वाला आणणार आम्ही. तुम्ही असंच बसा आता. बघ, आईचं संपलं पण. हे बघा इकडे कचरा.
पुढून खा, सांड पडेल अंगावर सगळं.
छी. हे बघा शिमडी, बघा शिमडी, शिमडी बघा कसं.
खा पुढून.
हे छी व्या. <laughs> आम्हाला काहीच नाही लागा.
इगरलं होतं ते नव्हतंच त्याच्यात काय.
हे खाऊन बसले ना अजून बघ त्याच्याकडे.
कायच नव्हतं.
अजून किती खायचे, अजून किती खायची हिचं?
काय खा लवकर पुढून. आता ते आणि ते त्यांचं खाऊ लागायचा.
दी ग बाया, दी दी बाया, दी दी जा.
त्यांचं आणल्या खाऊ लागायचा.
आईला दे. आता मी जातो हा, तू येऊ नको, आम्ही जातो. येऊ नको आता तू. हा, आम्ही जातो, आम्ही जातो आता, येऊ नको. आली आली बिली तर लय मारणार तुला.
नाही येत, नाही येत, जा.
आता मी चाललोय, येऊ नको, येऊ नको हा नक्की.
जा. जा तू जा.
बघ, आम्ही घेऊन येणार आता चांगलं वालं ते कोणावर असं चोकायचं.
आण जा, आण जा. दमानं जायचं आणि घेऊन यायचं.
तुला आता मी देणारच नाही. तू आता तशी रडत बस, तुला आता मी देणारच नाही. हा,
दिला फेकून.
आता पण मी तुला देणारच नाही. तोंड बघ, तोंड.
कुठे गेलं, कुठे फेकले?
<laughs> तोंड बघ, तोंड, तोंड बघ काय.
हम्म.
छी वे बाबा, पोरगी लय बेकार.